सालाबादाप्रमाणे श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ संस्थांच्या वतीनं होत असलेल्या वार्षिक नारळी अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात स्वामी निगमानंद महाराज यांच्या शुभ हस्ते आणि त्यांचे शिष्य जनार्दन महाराज शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये दिनांक 10 एप्रिल 2019 बुधवार रोजी अर्थात उद्या 1 ते 4 या वेळेत मोठ्या जनसमुदायाच्या उपस्थितीमध्ये भव्य दिव्य पुष्पवृष्टीचा कार्यक्रम होणार आहे. जवळजवळ 41 ब्राह्मण देवतांच्या विविध मंत्रोच्चारानं व महाराजांच्या हस्ते विविध देवतांची पूजा होऊन आरंभ या कार्यक्रमाचा होणार आहे. यावेळी सांस्कृतिक, आध्यात्मिक आणि सामाजिक कार्यक्रम देखील होणार असल्याचं ग्रामस्थांकडून कळतंय. सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये मोरया, बाहुबली, किती सांगू मी कुणाला, अरे मन मोहनारे मोहना अशा प्रकारची सुंदर असे गाणे यावेळी सादर होणार आहेत आणि व्याख्यान पण यावेळी होणार असल्याची माहिती आहे. बाबांचे चरित्र, तुका आकाशा एवढा व हरवलेले कुटुंब, सापडलेले वृद्धाश्रम अशा प्रकारचे विविध कार्यक्रम होणार असल्याचं यावेळी ग्रामस्थांनी साठी भव्य असं स्टेज त्रिमूर्ती मंडपच्या वतीनं उभारण्यात आलंय. या सप्ताहास मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन स्वामी निगमानंद महाराज यांनी ग्रामस्थांच्या वतीनं केलं आहे. तर चला पाहूया गावातील देवबाप्पा संजय राजहंस, ग्रामस्थ नारायण देवकर व मंडप ऑपरेटर संदीप सर आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे नियोजक नरेशजी घुंगरड सर व अर्जुन थिटे सर हे काय म्हणाले पाहूयात. आमच्या सहकारी वर्षा बळे यांनी अशोकसह घेतलेला हा एक स्पेशल रिपोर्ट.
नमस्कार, मी वर्षा बळे. आपण आज मौजे निमगाव येथे उपस्थित आहोत आणि येथील 41वा अखंड हरिनाम सप्ताह येथे आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्याबद्दल आपण थोडी माहिती जाणून घेऊया. आपल्यासोबत आहेत येथील ग्रामस्थ, त्यांच्याकडूनच या सप्त्याची थोडीशी माहिती आपण जाणून घेऊया. तर सांगा, याची रूपरेषा कशी असेल आणि काय कार्यक्रम, कोणत्या कोणत्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे?
श्री क्षेत्र मच्छिंद्रगड संस्थानच्या 41व्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं दरवर्षीप्रमाणे नारळी सप्ताहाचा कार्यक्रम फिरत्या गावामध्ये, प्रत्येक गावामध्ये फिरत फिरत असा हा 41वाच अखंड हरिनाम सप्ताह मौजे निमगाव मायंबा या ठिकाणी यावर्षी करण्याचं योजलेलं आहे. त्यानिमित्ताने आपल्या या सप्ताहामध्ये अनेक विविध अशा प्रकारचे कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, आध्यात्मिक कार्यक्रम आणि सामाजिक कार्यक्रम या सगळ्या कार्यक्रमाची या ठिकाणी उपलब्धता केली जाते. तो कार्यक्रम करून घेतले जातात आणि अध्यात्माच्या माध्यमातून लोकांच्या जीवनाचा उत्कर्ष कसा होईल या प्रकारे या कार्यक्रमाच्या, कीर्तनाच्या, प्रवचनाच्या माध्यमातून लोकांना ज्ञानदान आणि आपल्या आत्मानुभूती कशा प्रकारची संपन्न करावी अशा प्रकारचा या ठिकाणी उपदेश केला जातो. आणि अनेक भाविक भक्त या कार्यक्रमामध्ये येऊन हजारोच्या संख्येने या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. स्वतःच्या आपल्या या सप्ताहामध्ये शारीरिक, कायिक, वाचिक, मानसिक काय जे काय आपल्याला या ठिकाणी योगदान देता येईल, सेवा देता येईल, त्या प्रकारची ते भक्तगण या ठिकाणी येऊन सेवा देतात.
आहात की भव्य स्टेजचं इथं उभारण्यात आलेलं आहे आणि त्रिमूर्ती मंडप यांच्या वतीने या मंडपाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत आहेत संदीप, त्यांच्याचकडून जाणून घेऊया की गरमी खूप होते तर कूलर किती लावलेत आणि याची व्यवस्था नेमकी कशी करण्यात आलेली आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. ते सांगा,
आपल्याकडे गरमीसाठी 10 कूलर व 40 फॅन आहेत. तर 250 बाय 300चा मंडप आहे आपला सर्व. तर मंडपमध्ये पूर्ण पूर्ण मंडपमध्ये फॅन येणार आणि मध्ये जे मधला जो पेस आहे त्याच्यात कूलर येणार. म्हणजे गरमी कुठल्याही परिस्थितीत राहणार नाही.
या कार्यक्रमाची सप्ताहाची सुरुवात कशा पद्धतीने होणार आहे आणि कधी होणार आहे आणि वेळ किती असणार आहे त्याचा, त्याविषयी थोडक्यात आम्हाला सांगा आमच्या दर्शकांना.
श्री क्षेत्र मच्छिंद्रगड संस्थानच्या 41व्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं दिनांक 10/4/2019 रोज बुधवार या दिवशी या सप्ताहाची सुरुवात हरिभक्तीपरायण गुरुवर्य वैराग्याचे महामेरू स्वामी श्री निगमानंदजी महाराज यांच्या शुभ हस्ते आणि त्यांचेच शिष्य हरिभक्तीपरायण जनार्दन महाराज यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी भव्य आणि दिव्य अशा प्रकारचा उद्या पुष्पवृष्टीचा कार्यक्रम होणार आहे. आणि तो उद्या दुपारी 1 ते 4 या वेळेमध्ये या पुष्पवृष्टीच्या फार मोठ्या जनसमुदायाच्या उपस्थितीमध्ये हा या ठिकाणी कार्यक्रम उद्या साजरा करण्यात.
धन्यवाद तुमचं. आपण आत्ताच येथे पाहिलं की यांनी आपल्याला कार्यक्रमाची सुरुवात कशी होणार आहे याविषयी थोडक्यात माहिती सांगितली आणि त्याचबरोबर कार्यक्रमाची सांगता ही महाप्रसादाच्या वाटपाने होणार आहे आणि त्याचबरोबर पुढचा जो नारळी सप्ताह आयोजित करण्यात येणार आहे त्याचीसुद्धा नारळ देऊन पुढील सप्ताहाला सुरुवात होईल अशी माहिती आपल्याला गावकऱ्यांकडून भेटते. धन्यवाद. कार्यक्रमाची सुरुवात ही ब्राह्मण देवतांच्या मंत्रोच्चाराने होणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की किती ब्राह्मण देवता येणार आहेत आणि कशा प्रकारची ती सुरुवात असणार आहे. आम्हाला सांगा की किती ब्राह्मण येणार आहेत आणि किती वेळचा हा कार्यक्रम असणार आहे.
जवळजवळ 41वा अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं महाराजांची ब्राह्मणावर अत्यंत श्रद्धा असल्या कारणानं महाराज अगोदर ब्राह्मणाची विधिवत या ठिकाणी सत्कार आणि पूजा करतात आणि त्यांच्या 21 असणारे ब्राह्मण यांच्या विधिवत मंत्रोच्चाराने या ठिकाणी सप्ताहाचा आरंभ होत आहे. देवघराच्या या ठिकाणी उपलब्ध निर्मिती करण्यात आलेली आहे. प्रथमतः महाराजांच्या हस्ते ब्राह्मणाचा सत्कार होत असतो आणि नंतर महाराजांच्या हस्ते विधिवत देवतांची पूजा करून या ठिकाणी आरंभ होत असतो.
आत्ताच आपण पाहिलं की 21 ब्राह्मण देवतांच्या उपस्थितीत येथे मंत्रोच्चाराने सप्ताहाची सुरुवात. आपण इथे आत्ताच ग्रामस्थांकडून थोडीशी माहिती जाणून घेतली आहे. आता आपण पाहूया कार्यक्रमाची जी सुरुवात आहे ती सांस्कृतिक कार्यक्रमाने आणि ब्राह्मण देवतांच्या मंत्रोच्चाराने होते. तर सांस्कृतिक कार्यक्रमात नेमकी कोणती कोणती गीते आयोजित करण्यात आलेली आहे आणि त्याबद्दल भरपूर थोडीशी माहिती आपण जाणून घेऊया या शाळेतील शिक्षक घुंगरड सर यांच्याकडून. सर सांगा, कोणत्या कोणत्या गाण्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि कसा कार्यक्रम आहे आम्हाला थोडक्यात.
आता ह्या सांस्कृतिक कार्यक्रमाचं नियोजन करण्याचा एक महत्त्वाचा हेतू असा होता की या सप्ताहाच्या निमित्ताने या विचारपीठावरून अनेक कीर्तनकार समाजप्रबोधनाचं काम करायचे आणि बाबांच्या नंतर असं लक्षामध्ये आलं की मला समाजप्रबोधन करून नुसतं चालणार नाही, तर उद्याच्या देशाचे नेतृत्व या बालवयातच बालमनावर हे संस्कार घडले पाहिजेत आणि उद्याच्या भारताचं नेतृत्व, या राज्याचं नेतृत्व या विद्यार्थ्यांच्या हाती द्यायचं आहे. मग नुसतं शाळा शिकून विकास होणार नाही, तर त्यांना त्यांच्यामध्ये जे काही सुप्त गुण आहेत या सुप्त गुणांना आपण काय केलं पाहिजे, त्या ठिकाणी वाव दिला पाहिजे. म्हणून एक 10 वर्षापूर्वी त्यांच्या असं लक्षामध्ये आलं की मला या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये राज्याचं सक्षम नेतृत्व करणारा एखादा एक भविष्याचा वेध घेणारा एखादा विद्यार्थी घडला पाहिजे, शास्त्रज्ञ घडला पाहिजे, त्यानंतर अंधश्रद्धेवर बोलणारा एखादा विद्यार्थी घडला पाहिजे, कवी घडला पाहिजे, साहित्यिक घडला पाहिजे. या माध्यमातून त्यांच्या लक्षामध्ये आल्याच्या नंतर त्यांनी एक सांस्कृतिक कार्यक्रमाची रूपरेषा या व्यासपीठाला दिली. आणि हा जो काही कार्यक्रम ठेवण्याचा मुख्य दुसरा असा हेतू आहे की ही जी काही व्यासपीठ आहे या व्यासपीठाला एक बहुआयामीपणा आणि एक नवा आयामपणा स्वामी निगमानंदजी महाराजांनी मिळवून दिला. आणि या विचारपीठावरून असे काही विद्यार्थी आपल्या सुप्त कलागुणांना वाव देत आहेत की आज महाराष्ट्राच्या वैखरीमध्ये निगमानंद विद्यालयाचं नाव इतकं मोठं झालेलं आहे की मला एक अभिमान वाटतो की ज्या विद्यार्थिनीला एक शिकण्याचं सौभाग्य मला मिळालं आणि तीच विद्यार्थिनी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं म्हणजे माझी बाईट घेण्यासाठी या ठिकाणी आली. खरोखरच एक फार मोठं आज म्हणजे मनामध्ये आनंद निर्माण होत आहे की एक जर मी ज्या शिकवलेल्या विद्यार्थिनीला ती विद्यार्थिनी जर आज सोशल मीडियामध्ये, पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये आपलं एक स्वतःचं कर्तृत्व, त्याच्यानंतर स्वतःचं नेतृत्व या ठिकाणी विकसित करत आहे. निश्चितच असं वाटतं की मी जे काही अध्यापन केलं आणि त्या अध्यापनाचा निश्चितच तिच्यावरती प्रभाव पडला आहे. स्वाभिमानानं माझ्या आज असा ऊर भरून येतोय की ही विद्यार्थिनी निश्चितच येणाऱ्या काळामध्ये एक चांगल्या सोशल मीडियामध्येच नव्हे तर चांगल्या चॅनल्सवर मध्ये ती एक स्वतःचं एक संपादक म्हणून या ठिकाणी काम करेल. आजच्या या सप्ताहाच्या निमित्ताने आपण मोरया गाणं त्या ठिकाणी निवडलेलं आहे. त्याच्यानंतर बाहुबली, किती सांगू मी सांगू कोणाला, त्याच्यानंतर नाचरे, त्याच्यानंतर आपण अरे मन मोहना रे मन मोहना, त्याच्यानंतर आजची जी काही नैसर्गिक आपत्तीच्या काळामध्ये सापडलेला माझा शेतकरी वर्ग, या शेतकऱ्याची असणारी कैफियत आणि यामध्ये अनेक देशोधडीला आज शेतकरी गेलेला आहे, आत्महत्या, असे अनेक प्रसंग आम्ही या कार्यक्रमामध्ये दाखवलेले आहेत. तसेच या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही 3 व्याख्यानांचं आयोजन केलेलं आहे. म्हणजे बाबांचं एक चरित्र, तुका आकाशा एवढा, आणि त्यानंतर हरवलेले कुटुंब सापडले वृद्धाश्रम, म्हणजे या विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देऊन उद्याची एक सजग पिढी घडवण्याचं काम आज या ठिकाणी बाबांनी केलेलं आहे. म्हणजेच खऱ्या अर्थानं या व्यासपीठाला एक नवायाम आणि बहुआयामीपणा ज्यांनी मिळवून दिला असे स्वामी निगमानंदजी महाराज यांच्या चरणी पुन्हा एकदा विनम्र नतमस्तक होतो आणि पुन्हा एकदा अभिमानाने सांगतो की जिला आपण शिकवलं तीच विद्यार्थिनी आज या ठिकाणी एक बाईट घेण्यासाठी या ठिकाणी ते खरोखरच एक मला जरा पत्रकारांनी जर आता पुन्हा जर प्रश्न जर विचारला तुमच्या जीवनात अविस्मरणीय क्षण कोणता, तर मी निश्चितच अभिमानाने सांगेल की ज्या विद्यार्थिनीला मी शिकवलं तीच विद्यार्थिनी आज या ठिकाणी माझी बाईट घेण्यासाठी आली. याच्यासारखा दुसरा अविस्मरणीय क्षण माझ्या जीवनात कोणताच नाही.
धन्यवाद सर, तुम्ही आमच्या बरोबर संवाद साधला.
धन्यवाद.
आपण आत्ताच येथे पाहिलं की फक्त शालेय शिक्षण देऊनच विद्यार्थ्यांचा विकास होऊ शकत नाही, तर त्यांना आध्यात्मिक शिक्षण त्याबरोबर देऊन त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देत सरांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. सरांचं इथं धन्यवाद. आपल्यासोबत थिटे सर आहेत. आपण या ज्या शाळेत विद्यार्थी शिकून आज डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, मोठ्या मोठ्या पदांवर गेलेत, ते फक्त या शाळेमुळेच झाले. आणि या शाळेतील एक शिक्षक आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की या शाळेच्या संदर्भात सर आम्हाला थोडक्यात तुम्ही माहिती सांगा.
तर या ठिकाणी श्री हरिभक्तीपरायण गुरुवर्य महंत स्वामी निगमानंदजी महाराज यांनी या परिसरातल्या गोरगरिबांच्या मुलांसाठी, पीडितांच्या मुलांसाठी, दलितांच्या मुलांसाठी या ठिकाणी शिक्षणाची व्यवस्था नव्हती आणि तत्कालीन परिस्थितीमध्ये हा जो परिसर आहे हा परिसर पूर्ण मागासलेला होता. इथे कुठेही शिक्षणाची व्यवस्था नव्हती, म्हणून महाराजांनी 1986-87ला या शाळेची स्थापना केली. मी सुद्धा एक या शाळेचा विद्यार्थी आहे आणि छोट्याशा रोपट्यातून या शाळेचा महावृक्ष बनलेला आहे. शाळेबरोबरच या ठिकाणी एक आध्यात्मिक शिक्षण दिलं जातं, सांस्कृतिक शिक्षण दिलं जातं आणि महाराजांचं जे कार्य आहे हे महान कार्य आहे. या जिल्ह्यामध्ये ही जी शाळा आहे नावाजलेली आहे. या ठिकाणाहून अनेक विद्यार्थी उच्च पदावर गेलेले आहेत आणि या शाळेचा नावलौकिक जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रात झालेला आहे. आणि म्हणून अनेक वर्षापासून या ठिकाणी शिक्षणाचं जे कार्य आहे किंवा अध्यात्माचं जे कार्य आहे अविरतपणे चालू आहे.
धन्यवाद सर, तुम्ही आमच्याबरोबर संवाद साधला. ते जाणून घेतलं की कार्यक्रमाची व्यवस्था कशी करण्यात आलेली आहे. कॅमेरामॅन अशोक मोरेसह मी Varsha Bale, KD all in one.